तर स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि मिस्टर घेऊन आले होते आज बांगडा, त्यांना फिश फ्राय पाहिजे होता. तर त्यासाठी मी अद्रक लसूण आणि थोडीशी मिरचीची पेस्ट बनवून घेतली आणि तो फिश फ्राय मसाला आणि हा कांदा लसूण मसाला आणि हा एक्स्ट्रा तिखट आणि हळदसाठी आणि मीठ टाकून असं मिश्रण करून घेतले बघा. जास्त घट्टही नाही ठेवायचं, पातळ करून घ्यायचं आहे, जेणेकरून माशांना व्यवस्थित लागलं पाहिजे. असं पाणी टाकून जसं पाहिजे तसं बनवून घ्यायचं आहे. आणि असे छोटे छोटेच मासे आणायचे आहेत बघा, खूप मोठे नाही आणायचे आणि खूप छोटे नाही, असे मीडियम एकदम छोट्यामधूनच. आणि एक एक माशांना असं व्यवस्थित लावून घ्यायचे, आत चिरांमध्ये पण गेलं पाहिजे तर जास्त चव लागते, आतपर्यंत जाते चव. म्हणून पूर्ण व्यवस्थित आत तिथं पण मध्ये पण भरून घ्यायचा आहे मसाला. खूप छान लागते बघा हे मासे. तर घरच्या सामानात आपण असं टेस्टी बनवू शकतो. तर मी चारच मासे तळायचे होते तर लावून घेतले आणि त्याला अर्धा तास ठेवलं. हे ठेवलं आणि नंतर मी स्वयंपाक केला दुसरा, भाजी आणि भाकरी वगैरे. तर त्यासाठी कोटिंगला मी ना हे घेतलं आहे कॉर्नफ्लावर आणि कॉर्नफ्लावर घेतला आहे आणि थोडासा रवा आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. आणि आता माशांना असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे ते पीठ बनवलेलं. आणि तेल मी तापत ठेवलं होतं, नाहीतर म्हणताना असंच टाकली काय. तेल मी व्यवस्थित पहिलंच तापून घेतलेलं कडक आणि मग नंतरच सोडते. असे एक एक लावून घ्या व्यवस्थित आणि सोडून घ्या. खूप जास्त टेस्टी बनतात हे. वरून असे क्रिस्पी असतात आणि आतून मऊ आणि मसाले तर मसाल्यांचा चव तर पूर्ण गेलेला असतो. आत 15-20 मिनिट ठेवला ना तर पूर्ण आत जातो असा त्याचा मसाल्याचा रस पूर्ण. तर खूप जास्त टेस्टी बनते हे. मिस्टर मला दर रविवारी बोलतात की बनव, पण मलाच कंटाळा येतो, मला मासे नाही आवडत जास्त. पण खूप जास्त टेस्टी झालं होतं बघा, नक्की ट्राय करा. मला वाटलं आता हे चिटकतं की काय, पण नाही चिटकत हे. थोडा थोडा वेळ जास्तच ठेवायचं असं, म्हणजे चांगलं भाजलं ना तर खाली चिटकत नाही हे.
तेल पाणी.
तर अशा प्रकारे माझे मासे बनवून झाले होते बघा, खूप जास्त टेस्टी झाले. तर कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसे वाटले मासे, छान बनवले का मी, कमेंटमध्ये सांगा. आणि आता गावी चालले तर गावातले व्लॉग टाकन मी, तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. त्याच्या आधी माझ्या मिस्टरांची रियाक्शन बघा मासे खाऊन, त्यांना खूप आवडतात हे फिश माझ्या हातचे, खूप जास्त टेस्टी बनतात. हा मासा तर काही येतच नव्हता आणि पलटतही नव्हता का काय नाही. तर बघा झालंच माझे बनवून.
म्हणून म्हणतो असले फ्राय बनवत जा, एक नंबर आहे बांगडा.